मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या उद्ध्वस्त वाकरेंच्या अज्ञानाची किव येते असे मत ज्योती वाघमारे यांनी व्यक्त केले आहे. त्यांनी म्हटलंय, मानसिक संतुलन बिघडलेल्या वाकरेंनी मुख्यमंत्री व विधानसभा सभापतींच्या भेटीला आरोपी आणि न्यायमूर्तीची भेट असे उदाहरण दिले. उद्ध्वस्त वाकरे तुमच्या गटात असणाऱ्या संजय डाऊतांचे मानसिक संतुलन आधीच बिघडले होते. असे वाटते की तुमच्यासाठी सुद्धा मेंटल हॉस्पिटलमध्ये रूम बुक करण्याची गरज आहे. कसले आरोपी, सिव्हिल मॅटर आणि क्रिमिनल मॅटर यातील फरक तुम्हाला समजत नाही का? नशिबाने का होईना पण वाकरे तुम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसण्याची संधी मिळाली होती. मुख्यमंत्री पद भूषवलेल्या तुमच्या अज्ञानाची मला कीव येते. सुप्रीम कोर्ट, विधानसभा सभापती यांनी तुमच्या बाजूने निकाल दिला तर ते चांगले व नाही दिला तर ते वाईट. खिचडीचे, बॉडीबॅगचे, रेमडेसिवीरमध्ये किती पैसे खाल्लेल्यांचे आरोप तुमच्यावर आहेत. सत्ता गेल्याने तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे तुम्ही अशी बेताल वक्तव्य करीत आहात. उल्हास बापट यांच्यावरती त्यांनी म्हटलंय, स्वतःला घटना तज्ज्ञ म्हणवणारे उल्हास बापट आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास अशा पद्धतीची तुमची अवस्था झाली आहे. आत्तापर्यंत जेवढी एकांकी भाकीतं तुम्ही केली आहेत त्यातील एकही भाकीत खरं ठरलं नाही. तरी पण तारीख पे तारीख देण्याच्या व ज्योतिषाप्रमाणे भविष्य सांगण्याचा तुमचा उल्हास काही कमी होत नाही. इतकी एखाद्या पक्षाच्या बाजूने विधाने करण्याचे तुमचे रहस्य आम्हाला समजेल का, असे मत शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी व्यक्त केलंय. ते ठाण्यात बोलत होत्या. Bureau report, Tej Marathi news, Thane.
मानसिक संतुलन हरवलेल्या उद्ध्वस्त वाकरेंनी सन्माननीय मुख्यमंत्री आणि विधानसभा सभापतींच्या भेटीला आरोपी आणि न्यायमूर्तींच्या भेटीचं काहीतरी उदाहरण दिलं असं समजतं. उद्ध्वस्तची वाकरे तुमच्या गटातल्या संजय डाऊटांचं मानसिक संतुलन आधीच हरवलं होतं. मला वाटतं आता तुमच्यासाठी सुद्धा कुठल्या तरी मेंटल हॉस्पिटलमध्ये एखादी रूम बुक करण्याचं गरज आहे. अहो मला सांगा, कसले आरोपी? सिव्हिल मॅटर आणि क्रिमिनल मॅटर ह्याच्यातला फरक नाही का कळत तुम्हाला? नशिबानं का होईना पण वाकरेजी तुम्हाला काही काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसण्याची संधी मिळाली होती. मग मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या या अशा तुमच्या अज्ञानाची मला कीव करावीशी वाटते. आणि सुप्रीम कोर्ट काय, निवडणूक आयोग काय किंवा विधानसभा सभापती काय, त्यांनी जर तुमच्या बाजूने निकाल दिला तर ते चांगले, त्यांनी जर तुमच्या विरोधात निकाल दिला तर ते वाईट. अशा पद्धतीचं कोल्ह्याला द्राक्ष आंबट असा तुमचा प्रकार चालू आहे. आणि गोष्ट जर आरोपाचीच करायची असेल तर खिचडी खाल्लेल्याचे, बॉडी बॅगेत पैसे खाल्लेल्याचे, रेमडेसिवीरमध्ये पैसे खाल्लेल्याचे, मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लेले आरोप हे तुमच्यावरती आहेत. आणि जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सत्ता गेल्यामुळं तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्याच्यामुळंच तुम्ही अशा पद्धतीची बेताल विधानं करत आहात.
स्वतःला घटनातज्ञ म्हणवणारे उल्हासजी बापट, आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास अशा पद्धतीची तुमची अवस्था झालेली आहे का? आतापर्यंत जेवढी एकांगी भाकीतं तुम्ही केली त्यातलं एकही भाकीत खरं ठरलं नाही. तरी सुद्धा तारीख पे तारीख देण्याचा आणि कुडमुडा ज्योतिषाप्रमाणे भविष्य सांगण्याचा तुमचा उल्हास काही कमी होत नाही. इतकी एकांगी विधानं, इतकी एका पक्षाच्या बाजूने जाणारी विधानं करण्याचं तुमचं नक्की राज हे आम्हाला समजेल का?